Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी अखेर भाजपला सोडचिठ्ठी देत शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. इंदापूर येथील जाहीर सभेमध्ये त्यांनी या संदर्भात भाष्य केलंय. गेल्या काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटील नाराज असल्याची चर्चा होती. शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर अनेक चर्चा रंगू लागल्या होत्या. अखेर कमळ सोडून तुतारी हाती घेण्याचा निर्णय हर्षवर्धन पाटील यांनी घेतलाय.
की आपल्याला त्या पक्षात जायचंय. मी पुन्हा विचारतो, आपल्याला त्या पक्षात जायचंय का? एकदा हात वर करून सांगा, जायचंय का? आपल्या सगळ्यांच्या मताप्रमाणे मी आता पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली भूमिका स्पष्ट करतो. आपणच आग्रह केला की आपल्याला तिकीट काय मिळत नाही, आता आपल्याला निर्णय घ्यावा लागेल आपल्याला. तुम्ही सगळ्यांनी आग्रह धरला, तुमच्या आग्रहा खातीर मग आपण भारतीय जनता पक्षाचं तिकीट आपण घेतलं. दुर्दैवानं निवडणूक आपण जिंकता जिंकता हारलो आणि फक्त पंधराशे मतानं दुर्दैवाने ह्या इंदापूर तालुक्याला अपयश पाहावं लागलं. ती खतखत प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. दोन हजार चौदाची पराभवाची खतखत आपल्या मनामध्ये आहे. आणि या दहा वर्षामध्ये जो जो म्हणून अन्याय झाला, गावा गावामध्ये जो राडा झाला, समाजा समाजामध्ये जी तेढ निर्माण झाली आणि प्रशासन हे मदत करण्याच्या ऐवजी कोणाच्या तरी सांगण्यावरनं तुम्हा आम्हा सर्वांना जो त्रास झाला, त्यातून मित्रांनो हा उद्रेक जो आहे तो आज आपल्या सगळ्यांच्या पुढे आलेला आहे. आणि म्हणून आज तुम्ही म्हणताय की बाबा आपल्याला निर्णय बदलावा लागेल. मला असं वाटतं पक्षापेक्षा नेत्यापेक्षा सुद्धा लोकशाहीमध्ये जनता श्रेष्ठ आहे आणि जनता जे सांगेल तो निर्णय राज्यकर्त्यांना घ्यावा लागतो. अशा प्रकारचा इतिहास हा इंदापूर तालुक्याचा मित्रांनो आपण पाहिलेला आहे. आणि म्हणून मी अधिक भाष्य काय करणार नाही. माझी आपल्याला दोन गोष्टीची एक विनंती आहे. आपल्याला कोणाबद्दल काय वाईट बोलायचं, तुम्ही सुद्धा कोणाबद्दल काय वाईट बोलू नका. आपल्याला टीका करायची का वाईट बोलायचंय का उद्याच्या भविष्यातला विजय मिळवायचा, एवढं सांगा मला. काय मिळवायचंय? हे सगळं जर आपल्याला घडवायचं असेल तर सगळ्या गोष्टी संयमानं शांतपणानं आपण घ्या. या इंदापूर तालुक्यामध्ये साठ वर्ष आपण विजयही बघितलेला आहे आणि दहा वर्षातला पराभवही बघितलेला आहे. या इंदापूर तालुक्यानं पस्तीस वर्ष मंत्रिपदही बघितलेलं आहे, खासदारही भाऊच्या रूपानं बघितलेलं आहे. आणि तसं पाहिलं तर पवार साहेबांचं कुटुंब आणि आपल्या कुटुंबाचे व्यक्तिगत संबंध आहेत, राजकीय विषय वेगळे, व्यक्तिगत संबंध आहेत. मोठ्या भाऊंच्या काळापासून जर आपण बघितलं तर व्यक्तिगत संबंध हे सहा दशकाचे आपले आहेत. राजकारणामध्ये समाजकारणामध्ये इथं काय लिहिलंय तेच घडणार आहे.
त्यामुळे त्याची फार चिंता आपण मित्रांनो करण्याची आवश्यकता नाही. पण एक गोष्ट मात्र मी आपल्याला ग्वाही देतो, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये इंदापूर तालुक्याचा वनवास, राजकीय वनवास हा संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही आणि एक नव्यानं विकासाचं पर्व सुद्धा या तालुक्यामध्ये आपण निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. एवढीच भूमिका मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी घेऊ इच्छितो की आपल्याला त्या पक्षात जायचंय. मी पुन्हा विचारतो, आपल्याला त्या पक्षात जायचंय का? एकदा हात वर करून सांगा, जायचंय का? आपल्या सगळ्यांच्या मनाप्रमाणे मी आता पत्रकार.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.